गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावंड बहिण. तुम्ही म्हणता संगीत ताई काय चाललंय की तुम्ही सगळ्यात पहिलं आम्हाला फोडणीच दाखवली आहे की नाही? तर आज आहे आपल्याकडे काय झणझण झणझण झमझम एकच मस्त पैकी आहा काय हे केलंय मी शेंगदाण्याचं खळगुट. आमच्या इकडे शेंगदाण्याचं खळगुट म्हणतात, कोणी कोणी शेंगदाण्याचं झिरकं म्हणतात वगैरे वगैरे वगैरे. म्हणजे प्रत्येक गावाला प्रत्येक नाव त्याचे. तर तुमच्याकडे काय म्हणतात बरं शेंगदाण्याच्या खळगुटाला, मला नक्की सांगा. तर याच्यामध्ये मी काय केलंय माहिती आहे का, आता हे जिरे लसण बघा, जिरे लसण थोडं मोहरी टाकली याच्यामध्ये, घरचं तिखट टाकले, म्हणजे आपलं घरचं तिखट म्हणजे काय टाकलंय, थोडी लाल भुरकी आणि आपलं जे नाही का घरचा मसाला तो टाकलाय. ह्यो मसाला कशाचा आहे हे सांगतो तुम्हाला. ह्यो मसाला आहे, त्यात शेंगदाणे आहेत, थोडा कांदा आहे, म्हणजे कांदा मी भाजून घेतलेला आहे तव्यावर, आणि थोडे धने पण भाजून घेतलेले तर, आणि भाजून सैन हे सगळं भाजून सैन मी याला हे करून घेतले. शेंगदाणे थोडे खरदडे ठेवायचे म्हणजे छान लागते. तर असं आमच्या गावाकडं आहे ना शेंगदाण्याचं खळगुट करते, तर लय आवडीनं खातात बरं का. मी मायले भारी करायची भावना बहीण, माया माईच्या हाताचं शेंगदाण्याचं खळगुट एक नंबर. आणि जेव्हा आपण ती फोडणी देतात ना जिरा मोहरीची, अप्रतिम लागते ती. आणि सोबत केलेल्या आहेत मी कळण्याच्या भाकरी. याच्यासोबत बोंबलाची चटणी, बोंबलाची चटणी किंवा बोंबील भाजून, बोंबील फ्राय एक नंबर. तर मी कळण्याच्या भाकरी केल्या, हा बघा. तर तुम्हाला कळण्याची भाकर पाहिजे का मला कमेंट नक्की, म्हणजे पाहिजे म्हणजे तुम्ही म्हणता तुम्ही सांगितलं आम्हाला काय देता देणार काय तुम्ही तुझं, नाही नाही, तुम्हाला पाहिजे का म्हणते, पाहिजे पाहिजे म्हणत. तर तुम्हाला जर पाहिजे असेल ना कळण्याची भाकर, तर नक्की नक्की मला कमेंट टाका की हो संगीताई कळण्याची भाकर आणि ठेसा हे लय प्रमाणात खाल्ले जाते आमच्या इकडे गावाकडे उन्हाळ्यामध्ये स्पेशली कळण्याची भाकर. आणि नव्हते का आपल्या, तुम्ही म्हणता आता कळणा म्हणजे काय नव्हते का, आपण तुरी भरून आणल्या होत्या, डाळ केली होती, तर त्याच्यासाठी आहे ना ते जे खाल ते भुजबुर राहते तर त्याला म्हणतात कळणा. आणि स्पेशली बाई आहे ना, जेव्हा कोणाच्या आमच्या गावाकडे कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला सांगते एक गोष्ट की कोणी डाळ आणली भरडून, डाळ करायला लागले तर स्पेशली बाहेर जातात, म्हणजे बाय मला डाळ नको देऊ, पण मला वाटीभर कळणार दे. कळण्याची भाकर म्हणजे ती ज्वारीच्या पिठामध्ये टाकायची कळणा, आणि मग ती भाकर मीठ टाकायची आणि मग करायची. एक नंबर म्हणजे एक नंबर झक्कास, हा हा अशी लागते. तर त्याच्यामुळे मी केलेल्या आहेत आज कळण्याच्या भाकरी. तसं तर मला याच्यावरच करायचं, चुलीवर करायचं होतं, तुम्हाला दाखवायचा होता आजचा बेत. पण काय करू, तुम्हाला चांगले व्हिडिओ आवडत नाहीत ना, तुम्हाला भांडणाचे व्हिडिओ आवडतात, त्याच्यामुळे आता आपण पण सोडून दिलं. जाऊ दे आता काय करणार मग, होय भांडण होय ना. काय नाही, तुमच्यासाठी टाकन मी कळण्याची भाकर आणि बोंबलाची चटणी. तर या मस्तपैकी बघा झालं आपलं. तेरे लिए मैंने छोड़ दिया सबको, तेरी मोहब्बत ने भूल गया रब को. आहा, स्पेशल याच्यातलं लसूण लय भारी लागतो भावना बहिणी, लसूण एक नंबर लागतो. मग ते पण सांगले ते मीठ टाकलेलं नाही मी. तर नक्कीच या शेंगदाण्याचं खळगूट खायला छानपैकी. शेंगदाणे थोडे खरजडे करा, हे करा बरं का, मग ते मस्त लागतात. याद सताए तेरी नींद उड़ाए अब दिल न लगे दिलबर. एक नंबर शेंगदाण्याचं खळगूट लई भारी झालं. तर या सगळ्याजणी खायला. आणि हा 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 मला एक कमेंटचं उत्तर द्यायचं. तुम्ही तर सांगितलंय काय देत बसतात कमेंटचे उत्तर, आहे की नाही? पण नाही, ह्या लोकांना आहे ना याची लायकी दाखवून द्यायला पाहिजे. बळच आपलं हा जीमेलला आता अशी नाही तर त्यांनी जीमेलला मला एक जणांनी मला कमेंट टाकली बदगेनी, मला म्हणतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची रील्स बनवू नको. तुम्हाला मी थोड्या वेळाने ते हे पण टाकते, दाखवते काय म्हणलं ते. तर भरपूर त्यांनी मला घाण घाण कमेंट टाकलेले आहेत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची रील्स, हा रील्स नको करू. तर आहे ना, मी तुम्हाला बाकीचे आहे ना म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की म्हणजे नक्की सांगेन तो काय काय म्हणला. जीमेलला त्यांनी मला एक पन्नी भरून सैन्य शिव्या दिलेल्या आहेत. तर अशा लोकांना काय बोलणार होय, जे समजा एखाद्या याच्या अंगी हे म्हणतो की याच्या अंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे विचार बघा, त्याचे विचार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे असे विचार होते काय? अरे बाबांनी तर काय लेडीजसाठी किती काय केलं, सगळ्या लेडीजसाठी केलं. असं नाही की ही लेडी लय पवित्र आहे, ती लेडी लय घाण आहे, किंवा ही लेडी चांगली नाहीये, किंवा ही लेडी जगण्याच्या काबिल नाहीये, हिला अधिकार नाही भेटला पाहिजे. बाबासाहेब असे नाही म्हणले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी सगळ्यांना सगळ्यांना सगळ्या लेडीसाठी काम केलं. असो काय वाट नाही. आता सांगायला गेलं तर मग 10-15 मिनिटाचा व्हिडिओ होऊन जातोय. तरी पण लाईक शेअर करायला विसरू नका. आणि हो, फेसबुकचा अकाउंट आपलं फॉलो करायला विसरू नका भावना बनवून, संगीता गायकवाड ब्लॉग. आणि थोड्या वेळाने व्हिडिओ टाकतेस, तुम्हाला दाखवते काय म्हणलं आहे तुम्हाला बदगात, तर ते पण बघा नक्कीच. हा, संगीता अंकुश गायकवाडवर टाकी व्हिडिओ. लव you सगळ्यांना.